Chhatrapati Sambhaji Nagar शहरातील पाहिलं तर सर्वात महत्वाची दहीहंडी असलेली Gulmandi जो आहे आणि या Gulmandi जर म्हटलं तर हा शिवसेनेचा गड हा मानला जातो आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्सवाला सुरुवात झालेली. आपण जर पाहिलं तर ज्या मंचात सध्या मी उभा आहे हा शिवसेना शिंदे गटाचा स्टेज आहे. तर थोड्या अंतरावर जर पाहिलं आपण तर शिवसेना ठाकरे गटाचा स्टेज त्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे आणि हाच एवढा स्पेस आहे आणि दोन्ही दहीहंडीकडून हा दावा केला जात आहे की सर्व महत्वाची दहीहंडी असताना म्हणजे ही दहीहंडी तर या ठिकाणी आमदार Pradeep Jaiswal मध्यचे आमदार आहेत. साहेब, काय सांगाल, मोठा उत्सव या ठिकाणी दिसून येत आहे. मुख्यमंत्री साहेबांनी विमा कवच सुद्धा आता गोविंदांना देण्यात आलेले आहे. काय भावना आहे सध्या?
आज खरं पाहिलं तर महाराष्ट्रभर, पूर्ण देशावर दहीहंडी फार जोरात चालू आहे, उत्साह चालू आहे, आपण या ठिकाणी पाहता. आणि दहीहंडी फोडत असताना सर्वांना आम्ही आव्हानच करतो की आपण दहीहंडी फोडत असताना सावकाश आरामशीर फोडावं. जे आपल्याला प्रत्येक ठिकाणी म्हणजे मुंबईपासून तर पूर्ण इथं तर महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्राबाहेर सुद्धा फार जोरात दहीहंडीचा उत्सव साजरा होत आहे.
बरोबर आहे साहेब, <laughs> तुम्ही ऐकत आता किती, आम्ही देखील ऐकतोय किती वेळचं, म्हणजे हे पारंपरिक असलेली आमची दहीहंडी पारंपरिक, तुम्ही सांगा की तुम्ही तर फार जुने आहात या ठिकाणी.
ॲक्च्युली आम्हाला दहीहंडीला आता इतके वर्ष झाले, गणेश उत्सव असो, दहीहंडी असो, छत्रपती शिवाजी महाराज जयंती असो, तुमचे परशुराम जयंती असो, राष्ट्रपती जयंती असो, सर्व जयंत्या फार उत्साहात आनंदात साजरा करतो सर्व समाजाच्या आणि त्याच्यामुळे सर्व आनंदात आनंदात या ठिकाणी बनवतात. आम्ही आजूबाजूला नंतर पण हे करतो सर्व.
काय थोडक्यात एक आखरी शब्दामध्ये काय आव्हान करताल आता गोविंदा भक्तांना तुम्ही यावेळेस या दहीहंडी निमित्त?
मी दहीहंडी निमित्त सर्व गोविंदा भक्तांना विनंती करेन, सावकाश आनंदात आपलं काही नुकसान होणार नाही अशा पद्धतीने दहीहंडी सेवकांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपण चांगल्या पद्धतीने दहीहंडी फोडावं, कुठेही कोणाला मार लागणार नाही, कुठेही लागणार नाही, त्याची सर्वांनी काळजी घ्यावी.
खूप खूप धन्यवाद साहेब, तुम्ही न्यूज स्टेट बोलल्याबद्दल. हा नक्कीच आपण जर या ठिकाणी जर पाहिलं सर्वात महत्त्वाचा विषय हा आहे की ज्या व्यासपीठावर सध्या मी उभा आहे ते व्यासपीठ जे आहे हे शिवसेना शिंदे गटाचं व्यासपीठ आहे, तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाचं या ठिकाणी आणि मोठा उत्सव सध्या या ठिकाणी पाहायला आपल्याला या मिळत आहे. News state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.